मोठी बातमी आहे ती म्हणजे पुण्यातून सतीश वाघ हत्या प्रकरणात आता धक्कादायक खुलासा झालेला आहे. बघा, पोलिसांच्या तपासामधली एक महत्त्वाची बातमी आहे. प्रेम प्रकरणातून सतीश वाघ यांची हत्या झालेली आहे. सतीश वाघ यांच्या पत्नीनंच हत्येची सुपारी दिली होती. गुन्हा शाखेनं सतीश वाघ यांच्या पत्नीला अटक केलेली आहे. बघा, हेच ते सतीश वाघ जे भाजपचे आमदार योगेश टिळेकर यांचे मामा आहेत. सतीश वाघ यांची हत्या झाल्यानंतर संपूर्ण पुणे जिल्ह्यात खळबळ उडाली होती आणि आता पोलिसांच्या तपासात धक्कादायक माहिती समोर आली आहे. पत्नीनंच पतीच्या हत्येची सुपारी दिली होती. गुन्हे शाखेनं आता सतीश वाघ यांच्या पत्नीला अटक केलेली आहे. सतीश वाघ हत्या प्रकरणात हा धक्कादायक खुलासा आहे. प्रेम प्रकरणातून सतीश वाघ यांची हत्या झाली होती. हत्या झाल्यानंतर पुणे पोलिसांनी ताबडतोब नाकाबंदी करून आणि सखोल चौकशी करून काही आरोपींना ताब्यात घेतलं होतं आणि जुन्या वैमनस्यातून एका भाडेकरूनं सतीश वाघ यांची हत्या झाली होती अशी माहिती त्यावेळी समोर आली होती. मात्र आता जी माहिती समोर येते त्यानुसार सतीश वाघ यांच्या पत्नीनंच हत्येची सुपारी दिली होती. गुन्हे शाखेनं सतीश वाघ यांच्या पत्नीला अटक पत्नीला अटक. आपण अधिक माहिती घेऊया. आमच्या पुण्याचे प्रतिनिधी अक्षय बडवे फोनवर जोडले गेले आहेत. अक्षय, धक्कादायक माहिती आहे, प्रेम प्रकरणाचा अँगल हा समोर आलेला आहे, अधिक काय माहिती?
निश्चितपणाने विधान परिषदेचे आमदार योगेश टिळेकर यांचे मामा काही दिवसांपूर्वी त्यांचं अपहरण करून खून करण्यात आला होता आणि जे विविध कंगोरे आहेत ते देखील समोर आले होते. आणि आता आलेली माहिती जी आहे ती म्हणजे सतीश वाघ यांच्याच पत्नीने या खुनाची सुपारी दिल्याचं पोलिसांच्या तपासात उघड झाल्यामुळे त्यांच्या पत्नीला आता पोलिसांनी अटक केलेली आहे. नेमकी ही सुपारी कुठल्या कारणामुळे दिली, प्रेम प्रकरण कसं सुरू झालं होतं याचा सगळा तपास जो आहे तो देखील पोलिसांच्याकडून सुरू आहे. पण सतीश वाघ करण्यासाठी हा सगळा गेम प्लॅन आखला होता अशी प्राथमिक माहिती जी आहे ती आता चौकशीतून समोर आलेली असून यातून अजून काय काय धक्कादायक माहिती येते का हे देखील पोलिसांचा तपास जो आहे तो त्या दिशेने सुरू होत आहे.
अक्षय, तुम्ही सविस्तर माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. सतीश वाघ यांची हत्या त्यांच्या पत्नीनंच केली अशी धक्कादायक माहिती आता समोर आलेली आहे. सतीश वाघ यांच्या पत्नीने हत्येची सुपारी दिली होती. पोलिसांच्या सखोल तपासात ही माहिती समोर आली.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.